अंबाजोगाई नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पुढील आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं प्रशासकीय पातळीवरील तयारी झालेली आहे. तसंच या ठिकाणी अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीनं राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार यादी अंतिम करण्याची जी आजची तारीख होती ती अंतिम मतदार यादी आज प्रसिद्ध केलेली आहे. ती मतदार यादी अंबाजोगाई शहरातील जे इच्छुक मंडळी आहे त्यांच्यासाठी विक्रीस उपलब्ध आहे. त्यासोबतच ही मतदार यादी जे नगरपालिकेची वेबसाईट आहे त्या ठिकाणी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचाही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता असं आवाहन या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक श्रीमती प्रियंका टोंगे यांनी सांगितलं आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीनं जी अंतिम यादी मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार होती त्या संदर्भातलं काय अपडेट आहे?
अंतिम मतदार यादीची कारवाई आपली पूर्ण झालेली आहे. आपण आक्षेपांवर 27 व 28 ऑक्टोबर रोजी सुनावण्या घेऊन मान्य उपविभागीय अधिकारी यांनी त्यांचा निर्णय त्यावर दिलेला आहे. त्यानुसार अंतिम मतदार याद्या तयार झालेल्या आहेत आणि आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी त्या आपल्याला कार्यालयामध्ये पाहावयास मिळतील.
प्रगत तंत्रज्ञानाच्या अनुषंगानं मतदार यादी आणखीन ऑनलाईनला पाहता येणार आहे का किंवा त्या संदर्भातला ॲड्रेस काय असणार आहे?
हो, आपल्या mahaulb.in आणि mahasecvoterlist.in या दोन संकेतस्थळावर आपण त्या अपलोड करणार आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला ती डाउनलोड करता येईल यादी
आणि नागरिकांना ते उपलब्ध असणार आहे.
हो.